येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम. अपेक्षा करतो तुम्ही सगळे विद्यार्थी कन्सिस्टंटली दोन हजार पंचवीस मध्ये सिलेक्शन घेण्याच्या ध्येयावरती जोरदार मेहनत तुमची सुरू असणार आणि येस बट ऑब्वियस तुमचे हे सगळं स्वप्न दोन हजार पंचवीस मध्येच पूर्ण होण्यासाठी परत एक नवीन अपडेट आणि सगळ्यात मोठी अपडेट दोन हजार पंचवीस ची, ओके, सगळ्यात बल्क वॅकन्सी दोन हजार पंचवीस ची, that is भूमी अभिलेख विभाग लँड रेकॉर्ड डिपार्टमेंट द्वारे आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत आता ही आलेली आहे. तर नुकताच काही दिवसाआधी आपण या संदर्भात एक व्हिडिओ घेतलेला होता, त्याच्यामध्ये आपण <coughs> भूमी अभिलेखची जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते, जागा किती असणार आहे, या सगळ्यांबद्दल आपण चर्चा केलेली होती. त्या व्हिडिओमध्ये सुद्धा आणि त्यानंतर सुद्धा एक व्हिडिओ त्यानंतर मी घेतलेला होता, त्यामध्ये मी सुद्धा क्लिअरली मेन्शन केलेलं होतं की सद्य परिस्थितीत भूमी अभिलेखमध्ये दोन हजार बावीस तेवीसला जी जाहिरात आलेली होती त्यामध्ये जवळपास तेवीसला तर नाही बावीसला बाराशे पदांची ती भरती झाली होती. त्यामध्ये सातशे विद्यार्थ्यांनी, ओके, त्यापैकी सातशे जागा परत आता काय झाल्या होत्या, रिक्त झाल्या होत्या. तर सगळ्या विद्यार्थ्यांना असं वाटत होतं, सगळ्यांनी युट्यूबला पण सांगितलं की सातशे पदांची जाहिरात येणार. मी त्यावेळेस सुद्धा बोललेलो होतो की ही भरती प्रक्रिया सातशे पदांची नसून हे सातशे पेक्षा जास्त पदं त्यामध्ये येणार. आणि त्यावेळेस जो आकडा मी शॉर्ट्समध्ये पण सांगितलं होतं, युट्यूब शॉर्ट्समध्ये सुद्धा, आणि इथे पण सांगितलं होतं की जवळपास एक आठशे पर्यंत, साडेसातशे आठशे पर्यंत ही यामध्ये पदभरती केल्या जाणार. आता सातशे पदं तर त्यावेळेस वॅकंट होते, ओके, परत ज्या ज्या याच्यामध्ये आणखी काही वॅकंट पदे असतील तर ते त्यांची माहिती सगळी गोळा करायला सांगितली होती आणि त्यानंतर त्याला राज्य सरकारकडून मान्यता मिळणार होती, बरोबर आहे. आता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ थोडा बघून घ्या. सिव्हिलसाठी किती आहे ते लक्षात ठेवा, सगळ्याच्या सगळ्या जागा सिव्हिलच्या आहेत, याच्यामध्ये बाकी कोणीही चालणार नाही. म्हणजे कोणी चालणार नाही म्हणजे कोणी आहेच नाही. सर्वेअरची पोस्ट आहे आणि सर्वेअर कोण करणार? मेकॅनिकल इंजिनियर सर्वे करू शकतो का? इलेक्ट्रिकल इंजिनियर सर्वे करू शकतो का? नाही. Surveyor is the branch of civil engineering, बरोबर आहे, त्याच्यामधली ती ब्रांच आहे. तर सिव्हिल इंजिनिअरिंगचेच विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल असणार. I T I वाला, डिप्लोमावाला, I T I ज्यांचा सिव्हिल ट्रेडमध्ये I T I झालं असेल आणि ज्यांचा डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंगमधून झालेला असेल. दोन हजार बावीसच्या ॲडमध्ये सुद्धा असंच मेन्शन केलेलं होतं, I T I आणि डिप्लोमा, पण त्यानंतर डिग्रीचे विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी एलिजिबल केलेले होते. ओके, डिग्रीचे विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी होते. आता ॲड आल्यानंतर आपल्याला डिटेल आणखी एक आयडिया भेटेल, पण राहतीलच सगळे या ठिकाणी एलिजिबल ते करणारच. ओके, हां, आता संपूर्ण तुम्ही हे नोटीस एकदा समजून घ्या.
हा, तत्पूर्वी लक्षात घ्या, उद्या पंधरा सप्टेंबर इंजिनियर्स डे, सगळ्या विद्यार्थ्यांना ऍडव्हान्समध्ये इंजिनियर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यासाठी जे मी तुम्हाला सांगत आलेलो आहे, मी आताही सांगितलं थोड्या वेळ आधी, कालच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं की तुमचं दोन हजार पंचवीस पर्यंत आतापर्यंत सिलेक्शन न होण्यामागे मुख्य कारण म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त केलेला एमसीक्यूचा सराव, एमसीक्यूचा अभ्यास. एमसीक्यू मुळे कोणाचं सिलेक्शन होत नाही. तुम्हाला ओळखता आला पाहिजे टीसीएस आणि आयबीपीएस कुठल्या ट्रेंडवरती प्रश्न विचारतोय, कुठले त्यांचे फेवरेट टॉपिक आहे, त्याच टॉपिकवरती मागच्या दोन वर्षापासून ते कंटिन्युअसली प्रश्न विचारताय, कंटिन्युअसली. ओके, सोळा सब्जेक्टचा सिलेबस देतात आणि प्रश्न विचारतात तेरा सब्जेक्टवरती, आणि त्या तेरा सब्जेक्टचे पण काही कॉमन टॉपिक आहे, त्या कॉमन टॉपिकवरच ते different type of question frame करतात. ओके, तर त्यासाठी आपण नवीन मेरिट लिस्ट बॅच आपण सुरू केलेली आहे, त्याची सुरुवात सुद्धा आता झालेली आहे. लक्षात घ्या, टीसीएस आयबीपीएस ने मागच्या अठरा महिन्यामध्ये जे कुठल्या सब्जेक्टच्या ज्या कुठल्या टॉपिकवरती प्रश्न विचारले असेल असे संपूर्ण चौदाही सब्जेक्टचे सगळे टॉपिक तुम्हाला विथ ऑल कन्सेप्ट शिकवले जाणार. यामध्ये एमसीक्यू नाही आहेत, तुम्हाला शिकवले जाणार आहेत चौदाही सब्जेक्टचे टीसीएस आणि आयबीपीएस चे फेवरेट टॉपिक, ज्या टॉपिकवरती त्यांनी प्रश्न विचारले आहे. ही संपूर्ण बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे पंधरा सप्टेंबर पर्यंत. ओके, डिले करू नका, ऑलरेडी बॅच आपल्याकडे स्टार्ट झालेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना या बॅचची एन्क्वायरी करायची किंवा जॉईन करायची आहे त्यांनी डायरेक्टली इन्फिनिटी सिव्हिल the इन्फिनिटीच्या अप्लिकेशनवरून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता, किंवा eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची सुद्धा माहिती घेऊ शकता. आता लक्षात घ्या, सगळ्यात इम्पॉर्टंट हे आधीची न्यूज तुम्ही बघा, भूकर मापकांची सातशे पदे भरणार, सातशे पदे भरणार हे सगळ्यात आधीचा नोटीस होता. आता याच्यात काय लिहिलं होतं मी बघा, याच्यामध्ये काय म्हटलं होतं, भूमी अभिलेख विभागातील अधिकाऱ्यांची माहिती राज्य शासनाची पदभरतीला मान्यता मिळणार, यावेळेस मिळालेली नव्हती. ओके, कारण की त्यावेळेस फक्त सातशे पदांचा एक आकडा आलेला होता की सातशे पदं आता सध्या रिक्त आहे, सातशे पदांची त्यांना भरती प्रक्रिया करायची होती. बट अजूनही त्यामध्ये वॅकंट पोस्ट जे आहे ना त्याची वाढीव संख्या कंटिन्युअसली सुरू होती, म्हणजे पद जे होते ना रिक्त पद ते कंटिन्युअसली वाढत होते. म्हणून एकदा सांगितलं होतं की तुम्ही एकदा संपूर्ण आराखडा, ओके, संपूर्ण तुम्ही जागा किती आहे ते एकदा कळवा, आणि त्या एकदा ज्या वेळेस तुम्ही जागा कळवणार त्याला राज्य सरकार मग तुरंत मध्ये ओके मान्यता देणार. ओके, म्हणून त्यावरती बघा किती रॅपिडली झालंय हे अपडेट, काहीतरी फक्त सात दिवसाआधीच आहे, सात दिवसाआधीच हे अपडेट आहे फक्त, आणि विदिन सेव्हन डेज पूर्णच्या पूर्ण जागेबद्दल आढावा घेण्यात आला आणि एक जागा फायनल करण्यात आली. आणि हे कालची बातमी आहे की भूमी अभिलेख विभागामध्ये नऊशे पाच पदांची पदांसाठी भरती राबवली जाणार आहे. तर नऊशे पाच पदं फायनल झाले आहेत, नाईन हंड्रेड, मी तरी गेस केलं होतं आठशे, पण जागा आहे आता नऊशे पाच, नाईन हंड्रेड प्लस. ओके, आता इथे काय म्हटलं तर राज्य सरकारची मान्यता मिळणार. इथे काय म्हटलंय लक्षात घ्या, लघुलेखक, भूकर मापक ज्याला सर्वेअर तुम्ही म्हणता, यासह वेगवेगळ्या अशा एकूण नऊशे पाच पदांसाठी भरती करण्यासाठी राज्य सरकारने भूमी अभिलेख विभागाला मान्यता दिली आहे. तर ओके, म्हणजे राज्य सरकारची मान्यता आता संपूर्ण या भूमी अभिलेख विभागाच्या नऊशे पाच पदांसाठी, पाच पदांसाठी जे भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे त्यासाठी होणार. सात दिवसामध्ये हे सगळं फायनल झालेलं आहे, बरोबर आहे, सात दिवसांमध्ये. आता लक्षात घ्या, आता इतक्या रॅपिडली जर या गोष्टी होत असेल, ओके, एकदम नोटीस येतो. आता आपल्याकडे तुम्ही बघा डब्ल्यू आर डी डब्ल्यू C D चे कमीत कमी अकरा अपडेट झाले, अकरा ते बारा अपडेट, पण अजूनही काही त्याच्यावरती यांनी हालचाल दाखवलेली नाही, बरोबर आहे. प्रयत्न सुरूच आहे सगळ्यांचे की जाहिरात लवकरात लवकर येण्यासाठी. मागून एक जण येतोय, that is भूमी अभिलेख विभाग, पटकन सांगतो आम्ही सातशे पदांची भरती प्रक्रिया करणार, लगेच राज्य सरकार त्यांना मान्यता देतो, लगेच पदभरती वाढते नऊशे पाच पदांसाठी आणि सगळ्यात आधी यांची जाहिरात दिसून येतील. आता असं तरी चित्र सगळीकडे दिसून यायला लागलेलं आहे. ओके, तर ऑक्टोबर तुम्ही लक्षात घ्या, ऑक्टोबरच्या फर्स्ट वीक पर्यंत, ऑक्टोबरच्या फर्स्ट वीक पर्यंत भूमी अभिलेखची संपूर्ण जे जाहिरात आहे ती जाहिरात प्रसिद्ध होण्याची दाट शक्यता या ठिकाणी आहे. ओके, होऊ शकते सप्टेंबर, आता इतक्या रॅपिडली जर हे सात दिवसामध्ये झालं तर होऊ शकते सप्टेंबरच्या लास्ट वीक म्हणजे पुढच्या हप्त्यातच जाहिरात प्रसिद्ध होऊन जाईल. ओके, नाही जर झालं तर ऑक्टोबरच्या फर्स्ट वीक पर्यंत तर याची संपूर्ण जाहिरात तुम्हाला दिसून येणार आहे. तर मग विद्यार्थी मित्रांनो, नऊशे पाच पदांसाठी ही भरती प्रक्रिया आहे. यासारखा सोपा पेपर तुम्हाला कुठल्याही सिव्हिल इंजिनिअरिंगच्या कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये दिसून येणार नाही. जर तुम्हाला सरकारी अधिकारी बनायचं आहे, सरकारी अधिकारी बनण्याचं तुमचं स्वप्न जर तुम्हाला पूर्ण करायचं आहे तर यासारखी बेस्ट अपॉर्च्युनिटी तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये तरी ॲटलिस्ट मिळणार नाही. पेपर पॅटर्न पण एकदम याचा फार सोपा आहे, एकच परीक्षा तुम्हाला द्यावी लागतात. ओके, आणि एक परीक्षा देऊन तुम्ही आपलं स्वप्न, आता वेतन श्रेणी सुद्धा यांची वाढलेली आहे. ओके, जे दोन हजार बावीस ची वेतन श्रेणी होती त्यामध्ये सुद्धा वाढीव जो भत्ता वगैरे तो याच्यामध्ये ऍड केलेला आहे, तर वेतन श्रेणी सुद्धा चांगल्या प्रकारे याची वाढलेली आहे. तर जवळपास चाळीस पंचेचाळीस पन्नास पर्यंत याची वेतन श्रेणी काहीतरी जाणारच. ओके, परीक्षेचा दर्जा दहावीच्या बेसवर ही सगळी परीक्षा आहे. ओके, म्हणजे दहावीचे पुरं फॉर्म नाही भरू शकत, फॉर्म I T I वाला, डिप्लोमावाला आणि डिग्रीवालाच, बरोबर आहे. पण जे डिफिकल्टी लेवल राहणार पेपरची ते टेन बेसिसवरती राहणार. मराठीचे पंचवीस प्रश्न, इंग्रजीचे पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञानचे पंचवीस आणि बौद्धिक चाचणीचे पंचवीस, असे पंचवीस पंचवीस प्रश्न तुम्हाला प्रत्येक सेक्शनवरती विचारले जाणार. शंभर प्रश्नांचा हा पेपर, दोनशे मार्कांचा हा पेपर असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग यामध्ये अजिबात नसतं. ओके, पेपरची डिफिकल्टी लेवल सुद्धा फार इझी असतं. नऊशे पाच पदं यापेक्षा मोठी वॅकन्सी दोन हजार पंचवीस मध्ये तरी डब्ल्यू आर डी मध्ये आठशे साडेआठशे नऊशेच्या जागा येतील, डब्ल्यू सी डी मध्ये समवॉट तेवढंच काहीतरी जागा येतील, एम जी पी मध्ये चारशे साडेचारशे पाचशे पदांची जाहिरात येतील आणि एक भूमी अभिलेख विभाग नऊशे पाच पदांसाठी यांची जाहिरात पुढच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये तो आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत दिसून येणार आहे. तर जोरदार तयारी करायला आता सुरुवात करा.
आता इकडे तिकडे मागे वळून आता पाहायचं नाही. ही पोस्ट तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना भेटली पाहिजे, यासाठी मेहनत करा, चांगल्या प्रकारे मेहनत करा. फक्त नॉन टेक्निकल आहे तुम्हाला या ठिकाणी, टेक्निकलचं काहीही दिलेलं नाही. शंभर प्रश्न दोनशे मार्कांचा तुमचा पेपर असणार आहे. डिसेंबरपर्यंत, दर ऑक्टोबरच्या फर्स्ट वीक पर्यंत याची जाहिरात आली, याची शक्यता तर खूप दाट आहे, तर डिसेंबरमध्ये तुमचा याचा पेपर सुद्धा होऊन जाणार. आणि डिसेंबरमध्ये पेपर झाला, कारण की लक्षात घ्या भूमी अभिलेख विभाग हे पूर्णच्या पूर्ण विभाग सर्वेअरचा आहे, बरोबर आहे. मग सर्वे करण्यासाठी त्या ठिकाणी जे बळ पाहिजे, ओके, जे लोक त्या ठिकाणी पाहिजे ते लोकच त्या ठिकाणी नाही, म्हणून यांना ताबडतोब त्यांची भरती प्रक्रिया संपूर्ण पूर्ण करायची आहे. ओके, तर डिसेंबरपर्यंत तुम्ही याचा पेपर गेस करा. तुम्हाला आताही दोन ते अडीच महिन्याचा चांगला कालावधी आहे भूमी अभिलेख विभागामध्ये जॉईन करण्यासाठी. जानेवारी किंवा फेब्रुवारीपर्यंत त्याची सगळी जॉईनिंग प्रोसेस वगैरे सगळ्या गोष्टी पूर्ण होऊन जाणार. ओके, म्हणून ताबडतोब अभ्यासाला सुरुवात करा, चांगल्या प्रकारे अभ्यासाची तुम्ही आता तयारी सुरू ठेवायची आहे. तर परत एकदा सगळ्या विद्यार्थ्यांना इंजिनियर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा सप्टेंबर उद्याचा शेवटचा दिवस आहे. T C S I B P एसच्या अठरा महिन्यामध्ये त्यांनी ज्या टॉपिकवरती प्रत्येक सब्जेक्टच्या प्रत्येक टॉपिकवरती जे त्यांनी प्रश्न विचारले आहे ते सगळे टॉपिक तुम्हाला ते प्रश्न न घेता त्या सगळे टॉपिक तुम्हाला परत शिकवले जाणार, जेणेकरून T C S, I B P S, W R D, W C D, M G P, त्याच्यानंतर तुमचे पी एम सी, महाट्रान्सको या पेपरमध्ये जर त्यांनी परत त्या टॉपिकवर कुठलाही प्रश्न तुम्हाला विचारू द्या, तुम्हाला त्या प्रश्नाचं डेफिनेटली उत्तर येणार. म्हणून गरज आहे ते टॉपिकला विथ कन्सेप्ट शिकण्याची, म्हणून हे सगळे कन्सेप्ट तुम्हाला शिकवले जाणार आहे. बॅच ऑलरेडी सुरू झालेली आहे. ओके, सातशे नव्याण्णव रुपयाला हे तुम्हाला संपूर्ण बॅच मिळणार आहे. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांनी बॅच परचेस करायची आहे त्यांनी डायरेक्टली डिस्क्रिप्शनला सुद्धा आपण या बॅचची लिंक टाकलेली आहे. The infinity सिव्हिलच्या ॲपवरून सुद्धा तुम्ही बॅच परचेस करू शकता, किंवा तुम्ही eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून सुद्धा तुम्ही ही बॅच परचेस करू शकता. ध्येय आता एकच ठेवायचं तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना की दिवाळी आता पोस्ट नंतरच, ओके, आपली दिवाळी आता पोस्ट भेटल्यानंतरच आपण जोरदार आपण साजरी करणार आहोत. तसंच अंतिमशस्त्र merit batch W R D W C D साठी जे फाउंडेशन बॅच आपण सुरुवात केली आहे, टेक्निकल नॉन टेक्निकल अशा दोन्ही गोष्टी यामध्ये सुद्धा तुमच्या कव्हर केल्या जाणार आहे. ओके, आठ सप्टेंबरपासून नुकतीच या बॅचला सुरुवात झाली आहे. ज्या विद्यार्थ्यांना अंतिमशस्त्र मेरिट बॅच जॉईन करायची आहे त्यांनी same number eight six eight six three four nine four nine four, आणि ज्या विद्यार्थ्यांना स्पेशल भूमी अभिलेखची बॅच जॉईन करायची आहे, ओके, ज्यामध्ये तुमचा भूमी अभिलेखचा सर्व सिलेबस कव्हर केला जाणार. ओके, ही बॅच सुद्धा तुम्हाला फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे. त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही या बॅचची सुद्धा इन्क्वायरी करू शकता. आणखी काही अडचण असेल तर हे तीन नंबर तुमच्याकडे दिलेले आहेत, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.